जे बदलापूरमध्ये घडलं ते अतिशय शहारा, अंगावर शहारा येण्यासारखी गोष्ट घडत चालली आपल्या देशात. चार वर्षांच्या मुलींवर हा जर ह्या प्रकारचा अत्याचार होत असेल तर एक समाज म्हणून आपल्याला मान खाली करण्याची वेळ आली आहे. वारंवार गेले काही दिवसापासून डॉक्टर महिलेवर, आज लहान मुलींवर, म्हणजे महिलांनी कामावर जावं नाही, महिलांनी पालकांनी लहान मुलींना शाळेत पाठवावं नाही, जायचं तरी कुठे? आज आपलं पुरोगामी महाराष्ट्रात जर असं घडत असेल, त्याची नोंद कोणी घेत नाहीये, एफ आय आर दाखल करायला एवढा वेळ लावला जातो, चार दिवस लागतात कोग्निझन्स घ्यायला. तर आज समाज, पक्ष सोडा, पण समाज कुठे चाललाय? आणि मला एक सांगा, जर जेव्हा गुजरात सारख्या ठिकाणी जेव्हा काही रेपिस्ट ज्यांनी महिलांवर बलात्कार केलाय, जेव्हा त्यांचा हार त्यांना हार तुरे घालून त्यांचा स्वागत केला जातो, त्यांची पदयात्रा काढली जाते, तर ह्याचा परिणाम समाजात काय होताना दिसेल? हेच होणार आहे ना समाजात. जेव्हा सत्ताधारी असं करतात आणि जेव्हा प्रशासन त्या गोष्टीला त्यांना त्याचं समर्थन करतं, तेव्हा समाजामध्ये ही हा जो विकृत ही जी विकृत मानसिकता आहे, ही विकृत जी प्रवृत्ती आहे ती वाढतच जाणार. मग नेमकं आता काय करावं? हताश होऊन बसायचं का घरी सगळ्यांनी? कोणाकडे वळायचं? समाजाने ठोस भूमिका, आता समाजाने सगळं हातात घेण्याची वेळ आली आहे का? आणि समाजात मध्ये मधूनच आता ठोस भूमिका, कारण का राज्यकर्त्यांवर, प्रशासनावर आता काही भरोसा राहिला नाहीये, त्यांच्यावर अवलंबून राहून फारसं काहीच होणार नाहीये. हा जो तीव्र निषेध होतोय तो आता रस्त्यावर आणण्याची वेळ आली आहे आणि ते आपल्याला दिसतंय आज बदलापूरमध्ये जे काही घडतंय आणि अतिशय ते रास्त आहे जे काय होतंय. मला असं वाटतं एकतर होम मिनिस्टरनी राजीनामा तर द्यायलाच पाहिजे, पण किती दिवस अजून हे चालणार आहे? पब्लिकली त्या माणसाला काय करायचं अशी वेळ आली आहे. म्हणजे एवढा राग आज आम्हाला सगळ्यांना वाटतोय. आणि फास्ट ट्रॅक कोर्ट्स लवकर होऊन जेव्हा नोंदच होत नाहीये तेव्हा ही मानसिकता अशी विकृत मानसिकता वाढतच जाणार आहे, कारण का वरून समर्थन मिळतंय. मग नेमकं करावं तरी काय? महिलांनी जायचं तरी कुठे?
आज फक्त शिंदे सरकार सरकारमध्ये बसून या ठिकाणी महिलांवरती अत्याचार होत आहे. आणि ज्या पद्धतीने आज तुम्ही बघितलं असेल, आज बदलापूर सारख्या ठिकाणी बारा तारखेला पहिली घटना झाली, त्यानंतर तेरा तारखेला दुसऱ्या एका मुलीवरती झाली. जर बारा तारखेला कारवाई केली असती तर मला वाटतं त्या दुसऱ्या मुलीचा त्या ठिकाणी जो अत्याचार झाला नसता. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही बघितलं असेल की या सरकार जे जे पद्धतीने काम करते, आज तुम्ही बघितलं असेल पक्ष फोडणं, याच्यावरती ईडी लाव, त्याला पोलीस केस टाक, त्याच्या घरावर बुलडोजर कर आणि सर्वसामान्य लोकांना त्रास द्या. आणि अशा पद्धतीने आज तुम्ही बघितलं असेल रस्त्यावरती खड्डे बुजवायला या लोकांना वेळ नाही.
आज तुम्ही बघितलं असेल या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे, आज या मिंदे सरकारच्या माध्यमातून आज सबंध तुझा कारभार चालू आहे. त्यामुळे वाटतं या या निवडणुकीमध्ये त्यांना जनता नक्की धडा शिकवेल.
साहेब, दिघे साहेबांच्या ह्याच्यात.